नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण टोमॅटो न वाफवता टोमॅटो सार कसे बर बनवतात ते पाहणार आहोत. टोमॅटो सार बनवण्यासाठी मी तीन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, पण हे सार टोमॅटो न वाफवता बनवणार आहोत. आता हे हे टोमॅटो स्वच्छ धुवून मी चिरून घेते. टोमॅटो सार बनवण्यासाठी मी टोमॅटो तीन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून हे चिरून घेतलेले आहेत. आणि त्यामध्ये घालण्यासाठी मी हे कढीपत्ता, जिरे, खोबरं, लसूण. तर हे टोमॅटो सार बनवण्यासाठी टोमॅटो, खोबरं, लसूण, जिरे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. हे सर्व मी मिक्सर मिक्सरमध्ये बारीक करून घेते, बारीक पेस्ट करून घेते ह्याची. मिक्सरच्या भांड्यात सर्व साहित्य घातलेलं आहे मी. आता ह्याची स्मूथ अशी पेस्ट बनवून घेते. टोमॅटो सार बनवण्यासाठी आपण सर्व साहित्य मिक्सरला बारीक करून स्मूथ अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता सार बनवून घेऊया. टोमॅटो सार बनवण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झालेला आहे, यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडल्यावर जिरे घालायचे आहे. मोहरी तडतडायला लागले, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर ही टोमॅटोची पेस्ट घालते यामध्ये. पेस्ट चांगलं तेलामध्ये चांगलं परतून घेऊया. टोमॅटोची पेस्ट चांगले परतून झालेलं आहे. आता ह्यामध्ये मीठ आणि मिरची पावडर घालते. अर्धा चमचा मिरची पावडर, एक चमचा मीठ आणि टोमॅटोमधील ॲसिड बॅलन्स करण्यासाठी मी दोन चमचे साखर घालते. साखर किंवा गूळ कुठल्याही आपल्या आवडीनुसार आपण घालू शकता. पाव चमचा हिंग, एक चमचा धने पावडर. तर हे सर्व मिक्स करून घेते आणि यामध्ये एक ग्लास पाणी घालून चांगलं उकळून घेऊया हे सार. तर मी मिक्सरच्या भांड्यात आपण जे टोमॅटो मिक बारीक करून घेतलं त्यामध्येच हे पाणी घालून ते पाणी यामध्ये घालते. आता हे चांगली सारला चांगली उकळी आली की आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. वरून थोडीशी कोथिंबीर घालते. टोमॅटो सार तयार झालेला आहे. मस्त असा दाटसरपणा आलेला आहे. गॅस बंद करून घेते आणि हे सार मी एका बाउलमध्ये काढून घेते. टोमॅटो सार तयार झालेला आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.